Raju Desale ही फॅक्ट होती, ही फॅक्ट होती. ज्या वेळेला कोविडमध्ये कोणी बाहेर निघत नव्हतं त्यावेळेला माझा वीज कामगार अधिकारी अभियंता हा चोवीस तास घरामधनं किती विरोध असला की बाहेर पडू नका, परंतु आज जर आम्ही आमचा वीज कर्मचारी अधिकारी अभियंता घरात बसला असता तर किती मोठी हानी झाली असते. एकेका हॉस्पिटलमध्ये शेकडोनी पेशंट ॲडमिट होते, त्यांना ऑक्सिजन मिळाला असता का? त्यांना इलेक्ट्रिकवर जे काही त्यांचे इक्विपमेंट चालतात ते चालू शकले असते का? म्हणून याच्यासाठी माझं तर महाराष्ट्रातील तमाम वीज कर्मचारी अधिकारी अभियंता रस्त्यावर पडला. आणि दुर्दैवाने या महाराष्ट्रातील मी सांगू इच्छितो की पाचशे ते सहाशे कुटुंब आमचे शहीद झाले देसले साहेब, हे खूप मोठी शोकांतिका आहे. परंतु ज्या वेळेला देसले साहेब बोलले की फॅक्ट, ज्या वेळेला तुम्हाला आम्हाला तर पगार चालू होता, वेगवेगळ्या सुविधा होत्या, परंतु माझ्या या मोलकरणी भगिनी ह्या घराच्या बाहेर पडू शकत नव्हता, किराणा दुकानं बंद होते, दैनंदिन गरजा त्यांच्या त्या भागू शकत नव्हत्या. म्हणून मालेगाव असेल, महाराष्ट्र असेल, आपल्या नाशिकमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीच्या आमच्या वीज कर कर्मचाऱ्यांनी आमच्या भगिनींना, एक वेळ आम्ही पोटभर खायचं आणि आमची भगिनी आणि तिचं कुटुंब जर उपाशी राहत असेल तर ती भावना आम्हाला मुळीच रुचली नाही. म्हणून आम्ही ताबडतोब धनवटे मामांनी आदेश दिला आणि आम्ही तुटून पडलो आणि आमच्या प्रत्येक भगिनीच्या घरामध्ये ती किट पोचवण्याची व्यवस्था आम्ही केली. आपण ते आनंदाने स्वीकारलं, त्याबद्दल मी सुद्धा आपला आभार व्यक्त करतो. आणि आपण या व्यासपीठाच्या निमित्तानं एक आश्वासन तुम्हाला देतो देसले साहेब, परवाच माझा वाढदिवस झाला अठ्ठावीस तारखेला नाशकातील. मी खरं म्हणजे वाढदिवस करणं मला आवडत नाही, पण कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी सांगितलं वाढदिवस करायचा, परंतु आरोग्य सुविधा कर्मचाऱ्यांना दिली पाहिजे यासाठी नाशकातील नामांकित हॉस्पिटल तिथे सहभागी झाले आणि त्या हॉस्पिटलला विचारलं की आमच्या वीज कर्मचाऱ्यांच्या दहा लाखाचा विमा आहे हो, परंतु माझ्या मोलकरणींसाठी तुम्ही काय देऊ इच्छिता? तर त्यांनी सांगितलं देसले साहेब की तुम्ही जर काही सांगितलं आम्हाला की त्या पेशंटला काही मदत करा तर नक्कीच आम्ही त्याच्या बिलामध्ये आणि चांगली सुविधा देण्यामध्ये आम्ही तत्पर राहू असं सुद्धा आश्वासन दिलं. म्हणून आज एस एम बी टी सारखं सुद्धा चांगलं हॉस्पिटल, परंतु या पलीकडे जर तुम्हाला काही मदत लागली आणि पैशासाठी जर तुमचा उपचार होत नसेल तर त्यावेळेला निसंकोच राजू देसलेंना तुम्ही आवाज द्या. त्यांच्या आवाज दिल्यानंतर त्यांच्या हाकेला आम्ही वीज कर्मचारी हो देण्याचं काम निश्चित आम्ही करू. आणि त्यानंतर दुसरी अभिमानाची गोष्ट, ज्या वेळेला माझी इयत्ता पहिली, ज्या मुलाला पाठी दप्तर नसायचं तो विचारायचा आईला, आई माझी शाळा कोणती? अशा वेळेला आमचे कैलासवासी आरशी चौधरी यांच्या संकल्पनेतून माझी इयत्ता पहिली हा उपक्रम आम्ही राबवला. गेल्या त्याला एक चाळीस वर्ष त्या याला झाले आणि मला अभिमान वाटतो की आपल्या मोलकरींचे मुलं आज डॉक्टर, इंजिनियर, अभियंता या माझी इयत्ता पहिलीच्या उपक्रमातून झाला, याचा सार्थ अभिमान मला आहे. अनेक बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मलाही थोडं एका कार्यक्रमासाठी जायचं आजच्यामुळे मी आपल्या सर्व बंधू भगिनींना आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
परंतु याच्या पलीकडे कुठे कदाचित पंढरपूरला ते गेले नसतील, कुठल्या देवाला नमस्कार केला नसेल, पण तो नमस्कार मात्र तुम्हाला करतात, तुमच्यामध्ये देव बघतात. असे वीज कर्मचाऱ्यांचे नेते आदरणीय व्ही डी दनवटे मामा, त्याचप्रमाणे दुसरे आमचे.